तर आमसभा नाही घेतली तर प्रशासन जबाबदार राहील, ॲडव्होकेट संतोष मळवीकर. आमसभेसाठी चंदगड तहसीलदार व पोलीस निरीक्षकांना निवेदन. आमदार राजेश पाटील यांनी गेली 5 वर्षात एकही आमसभा न घेतल्यामुळे ग्रामीण विकास संकल्पनेला खीळ बसली आहे. याबाबतचं चंदगड, गडहिंग्लज, आजरा तालुक्यातील मतदारांनी आमसभा घ्यावी म्हणून चंदगड तहसीलदार व पोलीस स्टेशन यांना निवेदन देण्यात आलं.
आज चंदगड रमा माडखोलकर कॉलेजपासून भव्य मोर्चा काढून चंदगड, गडहिंग्लज, आजरा तालुक्यातील नागरिकांनी राजेश पाटील यांचा धिक्कार असो असा नारा देत तहसीलदारांना निवेदन देण्यात आलं. यावेळी ॲडव्होकेट संतोष मळवीकर यांनी जर आमदारांनी आमसभा नाही घेतली तर याला शासन आणि प्रशासन जबाबदार राहील असा इशारा त्यांनी दिला. यावेळी जगन्नाथ होलजी, BM Patil Waghralikar, Rajvardhan Shinde सरकार सांबरेकर, बाळासाहेब हळदणकर, बाळाराम फडके, बसवराज आरबोळे, भरमू जाधव, नरसू शिंदे, DK Kalapgol, Sunil Nadgonda, Dayanand Gawade, Vishwanath Ovalkar, Udaykumar Patil, Sambhaji Malvekar, Rohini Mense, Arun गवळीसह शेकडो मतदार बंधू उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.